नमस्कार, मी डॉक्टर संदीप आडके. सोलापूरमधील जुनी मिल नावाने जी काही जागा ओळखली जाते, तर त्या जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती सोलापूर ही एक 1988 साली कुमार शंकर करजगी या चौथी शिकलेल्या भामट्याने बनवलेली एक ट्रस्ट आहे. आणि ह्या ट्रस्टमध्ये जवळपास सोलापुरातल्या मी आणि माझ्यासारख्या 1100 मेंबर्स लोकांनी जुनी मिलची म्हणजे Solapur spinning and weaving mill limited नावे जी ओळखली जाणारी 137 एकर जागा सोलापुरातली होती, ती कोर्ट रिसिव्हरकडनं कोर्टातून घेण्यासाठी आम्ही जवळपास कोट्यावधी रुपये जमा करून 1989 साली सोलापुरात 5 लॉटमध्ये असलेली ही जागा, म्हणजेच सुपर मार्केटच्या समोर असलेली जुने मिलची 65 एकर जागा, कंबर तलावाजवळ वॉटरफ्रंट नावाने ओळखली जाणारी 15 एकर जागा, ST स्टँडसमोरची जागा, सध्या जे उमानगरी म्हणून जे काही पूर्ण अनधिकृत वसाहत बनलेली आहे ती जागा, हिरज रोडची जागा, हे असे धरमसी लाईनची जागा, अशी सोलापुरातल्या 5 ठिकाणची 137 एकर जागा ही 1989 साली कोर्ट रिसिव्हरनी हायकोर्टाने आम्हाला ही जागा अलॉट केलेली होती. पुढं 1996 ते 98च्या दरम्यान हे 1 ते 5 लॉट हे आम्हाला कोर्ट रिसिव्हरनी संस्थेच्या ताब्यात दिलेले होते आणि त्यावेळेचा तत्कालीन अध्यक्ष होता कुमार शंकर करजगी. या बामट्याने पुढे त्या जागेचे नाव कमी करून पुढं 1/7/1998 साली या जागेवर बोगस बनवलेल्या उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेचं नाव हे लावून घेतलं आणि आजतागायत आमच्या 1100 मेंबर्सना त्यातली 1 इंचही जागा कायदेशीर मार्गाने या भामट्याने मिळू दिलेली नाही. पण या जागेमध्ये आपण असंख्य अनधिकृत बांधकामं बघतोय आणि त्यामध्ये सोलापुरातले विशेषतः मनोहर सपाटे, कोठे, कुमार करजगी स्वतः, आमदार असलेले सुभाष देशमुख त्यांचे पुत्र, हे अशा मोठ्या मोठ्या लोकांच्या शाळा किंवा शैक्षणिक संकुलं किंवा व्यापारी संकुलं इथं गेले 15 ते 20 वर्ष तिथं उभारलेली आहेत. आणि ह्या कुठल्याही शाळेला किंवा इथल्या बांधकामांना, हे मी एक उदाहरणं दाखवतो आहे. याच्यामध्ये महानगरपालिकेने मला लिहून दिलं आहे की या जागेमध्ये उभ्या असलेल्या the square business centre Morarji Peth, Nagesh Karajagi orchid school and junior college Morarji Peth, Sharadchandra Pawar महाविद्यालय मुरारजी पेठ, संभाजी शिंदे महाविद्यालय मुरारजी पेठ या कोणत्याही बांधकामांना वापर परवाना आजतागायत नाही. हे फक्त मी एक उदाहरणादाखल दाखवलेलं आहे. 137 एकरमधली जी काही बांधकामं आहेत ही सगळीच्या सगळी टोटली अनधिकृत आहेत आणि ही कुमार करजगीच्या बोगस उमा सहकारी संस्था आणि त्याच्या ज्या पोट संस्था बनलेल्या आहेत, उमा सहकारी संस्था 1 ते 14, त्याच्या ABC, waterfront या सगळ्या बोगस संस्थेच्या नावे आणि विशेष म्हणजे सोलापूर महानगरपालिकेतल्या बांधकाम विभागातल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या कृपेने ही बांधकामं उभी आहेत. म्हणूनच मी 27/6/2025ला परवा 4 दिवसापूर्वी कॉर्पोरेशनच्या आयुक्त साहेबांना हे शेवटचं लेटर पाठवलेलं आहे. या सर्व 137 एकर आमच्या संस्थेच्या जागेतले अनधिकृत बांधकामं जी आहेत त्या बांधकामांना ज्यांनी बांधकाम परमिशन अनधिकृत दिलेले आहेत की या बांधकामावर कुठलाही लेआउट नाही आहे किंवा यांचे सगळे खरेदी खत हे बोगस आहेत. या बोगस खरेदी खत आणि बोगस लेआउटवर ही अनधिकृत जी बांधकामं उभारलेली आहेत, शाळा उभारलेल्या आहेत, त्याच्यावर तुम्ही जर तात्काळ कारवाई नाही केली तर मी डायरेक्ट सुप्रीम कोर्टात हे प्रकरण घेऊन जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये इथले कॉर्पोरेशनमधले सगळे अधिकारी असतील, जे आजी माजी अधिकारी आहेत, कुमार करजगी असेल, त्याची उमा सहकारी संस्था असतील आणि त्याच्यावर जे बांधलेल्या सगळ्या अनधिकृत बांधकामं आहेत त्या सगळ्यांवर मी कारवाई करणार, हा निर्वाणीचा इशारा मी दिलेला आहे. आता याच्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की ही जागा 96 ते 98च्या साली हे आमची जी काही जुनी मिल बेकार कामगार वारसदार जनहित संघर्ष समिती होती त्यांना कोर्ट रिसिव्हरने आमच्या ताब्यात देताना रितसर मोजणी करून संस्थेच्या नावे हे सेल सर्टिफिकेट दिलेले आहेत पाचही लॉटचे. त्याच्या सिटी सर्वेमध्ये मोजण्यासुद्धा आमच्या ट्रस्टच्या नावच्या आहेत. आपण जितके काही रेफरन्स बघाल ते सगळे आमच्या ट्रस्टचे नावचे आहेत. आणि एवढं असताना ह्या चौथी शिकलेल्या भामट्या कुमार करजगीनी सिटी सर्वेतल्या लोकांना हाताशी धरून 98 साली या जागा अनधिकृतपणे दिल्या, विकल्या. आता ह्याच्यातल्या काही म्हणजे अतिशय गमतीदार गोष्टी आहेत की <clears throat> तिथं जे काही संभाजी शिंदे प्रशाला म्हणून जी शाळा आहे, म्हणजे संभाजी शिंदे म्हणजे आपले आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वडिलांच्या नावाने तिथं शाळा चालवली जाते आणि त्याच जागेमध्ये स्वर्गीय एक कोठे प्रशाला म्हणून एक चालवली जाते. तर ह्या दोन्हीही जागा त्यावेळी विष्णुपंत कोठे जे होते त्यांना ही जागा कोर्ट रिसिव्हरच्या ताब्यात असताना ह्या कुमार करजगीनी 1900 मला वाटतं 97 साली फक्त 51 रुपयाला ही जागा आणि तिथं उभी असलेली एक मजली बिल्डिंग, जवळपास 11,400 चौरस मीटरची ही जागा फक्त 51 रुपयाला ह्या कुमार करजगीनी ह्या विष्णुपंत कोटेंना कोर्ट रिसिव्हरच्या ताब्यात असलेली जागा खोटे खरेदी खत करून विकलेली आहे 51 रुपयाला. आणि आजतागायतसुद्धा कॉर्पोरेशन त्या जागेवरचा टॅक्स वसूल करत नाही किंवा त्यांना वापर परवानासुद्धा दिलेला नाही. पुढं जाऊन हे सपाटे साहेब जे आहेत, मनोहर सपाटे, यांना आमच्याच जागेतले जे ST स्टँडच्या समोर TP number 4 final plot number 106 आहे, ज्याचं क्षेत्रफळ जवळपास 7,863 चौरस मीटर एवढी जागा आहे. हे मनोहर सपाटेंच्या यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाला हा ठराव कॉर्पोरेशनने केलेला होता 19 जुलै 1993 साली, म्हणजे ज्या काळी हे सपाटे साहेब महापौर होते त्या काळातला. तर ही जागा शैक्षणिक पर्पजसाठी दीर्घ मुदतीसाठी नाममात्र भाड्याने देण्याचा हा कॉर्पोरेशनचा ठराव असताना एकही रुपया खरेदी न देता कॉर्पोरेशननी, म्हणजे ही जागा कोर्ट रिसिव्हरच्या ताब्यात असताना 95-96 साली आमच्या ट्रस्टने भरलेले पैसे असताना आमच्या मालकीची जागा परस्पर ह्या सपाटे साहेबांच्या ह्या यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाला देऊन आज तिथं शरदचंद्र पवार प्रशाला आणि महाविद्यालय हे चालतं आहे. त्या प्रशालेला सुद्धा वापर परवाना आजतागायत नाही. म्हणजे जर यांनी कागदोपत्री फुकट जागा कॉर्पोरेशननी विकली दाखवलं आहे आणि एक रुपयासुद्धा हे सपाटे साहेबांच्या शिक्षण प्रसारक मंडळांनी कॉर्पोरेशनला मोबदला दिला नाही, नाही <clears throat> आम्हाला मोबदला दिला आहे. आणि अशा अशा या फ्रॉड करून ह्या, आणि त्या काळी हे सपाटे साहेब माजी महापौर होते, म्हणजे हे <clears throat> कोटेसुद्धा त्यांच्या घरातले कोणी महापौर होते, हे सपाटे साहेब महापौर होते. हे शिंदे साहेबांच्या आणि शरदचंद्र पवारांच्या नावाचा वापर करून ह्यांनी आमच्या संस्थेच्या कोट्यावधी रुपयाच्या जागा कुठं फुकट लाट, कुठं 51 रुपयामध्ये लाट अशा लाटलेल्या आहेत. त्याच्या पुढं जाऊन ह्या कुमार करजगीनी स्वतःचीच एक अजून एक संस्था बनवली आणि तिथं ऑर्किड शाळा आणि ज्युनियर कॉलेज ते चालवतो.
आणि ही जागा तर त्यांनी अक्षरशः फुकट, इकडंसुद्धा तो उमा सहकारी संस्थेचा अध्यक्ष तोच आणि इकडं त्याच्या संस्थेचा अध्यक्ष तोच, फुकट ही जागा करजगीने आपल्याच संस्थेला दिली असं दाखवून खोटे कागदपत्र बनवून सिटी सर्वेला त्याची नोंद करून तिथं त्यांनी आज ऑर्किड स्कूल आणि ऑर्किड नागेश करजगी स्वतःच्या मुलांच्या नावाने नागेश करजगी ऑर्किड स्कूल चालवतोय तो. हे एवढ्या मोठे फ्रॉड केलेले आहेत त्यांनी. देशमुख साहेब जे काही सुभाष देशमुख आहेत त्यांच्या मुलांनी सुद्धा आमच्याच ट्रस्टमधली जागा या करजगीकडनं घेतली आहे विकत असं दाखवलं आहे. आज सिटी सर्वेला आणि सगळीकडं आपण बघायला गेलात कागदपत्रावर तर जुनी मिल ट्रस्टचं नाव सगळीकडं दिसतं आहे आणि ही जागा ट्रस्टची असल्यामुळं त्यातली 1 इंच जागासुद्धा ही जी ट्रस्टची जागा आहे ती चॅरिटी कमिशनरच्या परमिशनशिवाय कुणालाही देता किंवा विकतासुद्धा येत नसते. एवढ्या सगळ्या गोष्टी असताना ह्या पॉलिटिकल प्रेशरच्या खाली या चौथी शिकलेल्या कुमार करजगीला वेडं बनवून ह्यांनीसुद्धा आमच्या सोसायटी, आमच्या ट्रस्टचं जागा हप्पापाचा माल गप्पापा असल्यासारखं वाटून खाल्लं आहे सगळ्या लोकांनी. तर आज 137 एकर जागेतली ही अनधिकृत बांधकामं कॉर्पोरेशनला दिसली नाही. कॉर्पोरेशन सारखं सांगतंय की मागच्या 1-1.5 वर्षामध्ये आम्हाला सोलापुरात फक्त 96 अनधिकृत बांधकामं आणि बिल्डिंग दिसलेत आणि त्याच्यावर आम्ही कारवाई सुरू केली आहे आणि फक्त 4च कॉर्पोरेशनमधले भ्रष्ट अधिकारी यांना दिसले आणि त्याच्यावर यांनी FIR दाखल करून त्यांच्यावर कोर्टामध्ये ते केस चालवतात आणि सगळीकडे शेखी मिरवतात की आम्ही फार मोठं तीर मारला आहे. ते 50सारखं एवढी एवढी छोटी बिल्डिंग आहे, त्यांचं प्रकरण ते काढून ते सांगतायत की आम्ही 50 प्रकरण बाहेर काढलं आहे पुन्हा एकदा. माझ्या ट्रस्टच्या 137 एकर जागेमधली अनधिकृत बांधकामं वारंवार आम्ही 4 ते 5 आयुक्त बदलून गेले, त्यांना सारख्या रिमाइंडर देतोय, त्यांना सांगतोय, त्यांना कागदपत्र देतोय. आणि विशेष म्हणजे या सगळ्या 137 एकर जागेवर कॉर्पोरेशननी 14 आरक्षणं टाकलेली आहेत. ती आरक्षणं आजतागायत उठलेली नाही आहेत आणि आरक्षण असतानासुद्धा <clears throat> इथं एकाही बांधकामाला वापर परवाना किंवा बांधकाम परमिशनसुद्धा देता येत नव्हती. तर 137 एकर जागेत ही जी सगळे अनधिकृत बांधकामं झालेली दिसतात त्यांना कुठल्या अधिकाऱ्यांनी आणि कुठल्या अधिकारामध्ये बांधकाम परमिशन्स दिलेले आहेत? आणि जर त्या लिगल होत्या तर आज का वापर परवाने ते देत नाहीत? आणि जर त्या इलिगल आहेत तर कॉर्पोरेशन त्याच्यावर कारवाई करायला आणि ज्या परमिशन्स दिलेल्या आहेत त्या आजी माजी त्यांच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करायला का धजत नाही आहे? याचाच अर्थ आहे कॉर्पोरेशनमधले सगळेच अधिकारी, सिटी सर्वेमधले सगळेच अधिकारी याच्यामध्ये गुंतलेले आहेत. त्यांना वाचवण्यासाठी ह्यांचं हे सगळं षडयंत्र चाललेलं आहे. पण जागा माझ्या संस्थेची आहे, तर म्हणूनच मी हे अल्टिमेटम दिलं आहे. 8 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. आजचा 5वा दिवस आहे. 3 दिवस मी थांबणार आहे. <clears throat> त्याच्यानंतर डायरेक्ट माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण घेऊन जाऊन ह्या प्रकरणामध्ये कारवाई का केली नाही म्हणून इथले कमिशनर असतील आणि ते संबंधित बांधकाम विभागातले आणि नगररचना विभागातले आणि सिटी सर्वेमधल्या लोकांना मी कटघऱ्यामध्ये उभा करणार आहे. आणि हे सर्व अनधिकृत बांधकामावर आणि कोठे, सपाटे, करजगी, सुभाष देशमुख यांनी आजतागायत या बाबतीत मी 4 दिवस झाले हे प्रकरण मी सगळे लावून धरलेलं आहे. तर मी मीडियालासुद्धा आपल्या चॅनल थ्रू एक आवाहन करतो की तुम्ही ह्या सगळ्या लोकांचे बाईट्स घ्या. त्यांना मी एवढं डळडळीत पेपर दाखवून ॲलिगेशन्स केलेले त्यांच्यावर की ह्यांना ह्याचं एक्सप्लेनेशन विचारा की ह्यांनी, ह्यांच्या नातेवाईकांनी, ह्यांच्या पूर्वजांनी ह्या आमच्या संस्थेच्या <clears throat> जागा ह्या कशा लाटल्या आहेत, त्याचं त्यांनी जे कोणी विद्यमान आमदार आहेत दोघंजणं, देशमुख आणि कोठे, त्यांनी ह्याचं एक्सप्लेनेशन मला 48 तासात द्यावं की ह्या जागा कशा लाटल्या गेल्या आहेत आणि जर ते खरंच लिगल पद्धतीने घेतलेल्या असतील आणि बांधकामं लिगल असतील तर त्या जागेचे कागदपत्र लिगल पद्धतीने घेतलेले आणि लिगल पद्धतीने बांधकाम केलेले दाखवावे. हे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुभाष देशमुख साहेब असेल, हे आमदार कोठे असतील, यांना मी चॅलेंज देतो आणि हे त्यांनी आमच्या जागेत ह्या लिगल आहेत हे त्यांनी दाखवावं. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.